काम हे पवन करवर करत एक सांगतो छत्रपती शिवाजी महाराजांसोबत दहा अंगरक्षक होते आणि त्याच्यामधला एक वीर वीर शूर संभाजी करवर होता आणि त्यांना सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत लढण्याचं काम केलं आणि ते काम हे ह्या ते काम हे आता हे पवन करवर करणार आहे मला तुम्हाला एकच एकच सांगायचं आहे ज्या पद्धतीने मला ट्रोल करतात ताई तुम्ही तसं म्हणले का मला धमक्या यायलेत हे यायलेत मला एक सांगायचंय तुम्हाला जेवढे आले त्याच्यापेक्षा दहा पटीने मराबी बी पण मला, मला इतुन, मी इथून मी इथून त्या सगळ्या एक एकच सांगतो तेरे लष्कर के मुकाबले अकेला हू मे अरे तेरे लष्कर के मुकाबले अकेला हू मे फैसला मैदान पे हवा मरता कोण आहे और लढता कोण आहे आता खर शेर जरी मागा पुढे झाला असला तरी मजा ऐका ऐका शेर जरी झाला असला पण मला काय हे तुम्हाला कळालंय अजून एक सरसोबत मी काल काल होतो काल बस आणि सांगू का सरसोबत मी काल होतो मला एक पत्रकार म्हणला ओन भाऊ तुम्ही जरा ला या मी लोक याला नाही मला ला या म्हणला तुमच्या पत्रिके काय तुमच्या काय नोंदवा तुमच्या मनात काय ते सांगा प्रतिक्रिया प्रतिक्रिया भावना पोहोचल्या मला तुम्हाला एक सांगायचंय मी मला म्हणला तुमच्या मनात काय ते सांगा म्हणलं आता एवढं नका मोर्चा निघा निघा निघाला म्हणला मग आता काय मी त्याला सांगितलं अरे कोणी मुंबईला जाऊ दे नसा दिल्लीला जाऊ दे कोणी मुंबईला जाऊ दे दिल्लीला जाऊ दे पण ह्यांना ओबीसीतून आरक्षण नाही म्हणजे नाही म्हणजे नाही काय अरे जोपर्यंत आमच्या सारख्या आमच्या सारख्या तरुण ह्या ओबीसी समाज आहेत ना तोपर्यंत ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही सर काय कारण हे रक्त एवढं काय शंड नाही हे रक्त छत्रपती शिवाजी महाराजाचं हे रक्त फुले शाहू आणि हे रक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच आणि तुम्हाला नियम सांगतो हे संविधान डॉक्टर बाबासाहेबांनी आम्हाला दिलंय कोणी हरामखोराने दिलं नाही आणि हे रक्त हे सांगतो हे संविधान जपण्याचं काम हे ओबीसी ओबीसीचा एक कार्यकर्ता म्हणून ओबीसीचा एक म्हणून हे मज आणि तमाम महाराष्ट्रातल्या ओबीसी समाजाचा आहे अरे हे फुकट भेटले म्हणून तुम्हाला तिची किंमत नाही आणि जेव्हा भेट नाही ती तिथं उघड्यावर आंघोळे कळाले काय मला एक सांगायचो अशी येळ आपली येऊ नाही मी का म्हणालो अशी येळ आपली येऊ नये आपल्याला सुद्धा उघड्यावर जायची गरज पडू नये पण मला एक सांगायचं तुम्हाला तुम्ही काही ताण घेऊ नका अरे तुमच्या सगळ्या एवढा खमक्या मोरक्या असताना तुम्हाला काय भियाची गरज आहे अरे आहे माणूस अरे तू हे आहे ना, ना माणूस बघतो ना मला एक म्हणायचं आहे समोर कोणी बी असू द्या आणि आता एक सांगतो मी ज्या जिल्ह्यातून येतो सर कोण काय देईल काय नाही भासणं भिसणं मला घेण्यात येणार नाही पण एक सांगतो ह्या पूर्ण मोर्चाचं नियोजन आणि तसं म्हणतात ना जेव्हा फोर्स येते भांडणं होता दंगा होता जेव्हा फोर्स येते जेव्हा समोरून घेऊन येते त्या सैन्याचं काम एकदम पुढे ते म्हणजे स्पेशल फोर्स असतात काय ते स्पेशल फोर्सच काम हे परभणी जिल्हा करणार आहे आणि सर नुसतं फोडून टाकित नाही एक नाही हजार दोन नाही हजार पाच हजार पोर लाईन लावून ते मोजूत घ्यायचे आणि नाही तर आण एक सांगतो नाही जर आणले तर माहीत सांगतो मी मला हो एक भेस राहील त्याचे त्याला एक, एक, एक नंबरच नियोजन मी ह्या सगळ्या पाठबुळ्याला सांगतो तुम्ही ह्या मोर्चाच्या मोर्चावर वाकडी नजर टाकाल तर ता, तुम्हाला आमच्याशी खेटावं लागाल अरे हो, मी तर एक सांगतो मला जैजण म्हणतात सर मी एक स्वप्न बघितले काय भले मला नका सैन्यामध्ये जात नाही ना कारण मी हाईट कमी लय जण म्हणाले हे बारीक हे बारीक अरे हे बारीक अरे हे गाडी बारीक आहे पण त्यांना कळलं काय चीज होती अरे मला एक सांगायचं गाडी जरी बारीक असला ना सर तुम्ही टेन्शन घेऊ नका मी ह्या ह्या म्हणतात ना सेर, आता चा काम करा ते ते भासने ते मला तर असं अंगाला काटा यायला आता काय ते बोलायचं नाही सर आता मैदानामध्ये उतरण्याचं काम हे हे मला नाही तुम्ही तुम्ही किती संविधान सांगा अरे गेली दोन वर्ष झालं आपल्या लक्ष्मी सर एवढं दोन वर्ष झालं संविधान सांगतात तुम्ही तुम्हाला काय करायला तुम्हाला काय करायला सांगा की दोन वर्ष झालं मॅज नाही तर पत्रकार संविधान भाषेने जर हे कळत नसेल तर त्याला त्याच्या चौकात जाऊन त्याला आपण कोण आहेत हे टाकून द्यावं लागेल आणि मला सांगायचंय हे दाखवून देण्याचं काम गेवराय मध्ये जाऊन केलंय अरे ते म्हणले एकटा वाघ एकटा आला अरे हराम खोरा मला तुम्हाला एक सांगायचंय अरे अरे बरे झोंडू सूर होते सेवा केला होता मला तुम्हाला सांगायचंय अरे तुम्ही कोणाचा इनाद करा तुम्ही कोणाचाही नाद करा पण हे सांगतो ओबीसीचा नाद करू नकाकडे एक तर एक तर इज्जत आमची एक होत नाही अठरा पगड जातीत एक होत नाही आणि एक जर झाली तर परत हा हो केल्याशिवाय राहत नाही घडी अरे इतिहास साक्षी आहे छत्रपती शिवाजी महाराजाला तुम्ही धोका देला छत्रपती संभाजी महाराजाला तुम्ही धोका देला अरे आम्ही त्याच्या पाठीमागे ठार म्हणून राहण्याचं काम केलंय अरे तुम्ही इतिहास काढून बघा तुम्ही इतिहास काढून बघा पळणाऱ्यामध्ये तुमचे नाव असतात अर्पण लढणाऱ्या मध्ये आणि मरणाऱ्या मध्ये आपण इथं किती आहोत याला महत्व नाही अरे आपण खूप आहोत हे त्याला दाखवून द्या अरे मी सांगतो ओबीसीचा माझा एक एक मावळा त्याच्या पाचशेवर जर भारी पडला तर माहिती सांगतो आता मी बोलूच नाही काय बाबा मी माझा माझ्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचले की नाही अरे मला तुम्हाला एक सांगायचं आहे की आमची ही ओबीसीची जात आहे एक तर आम्हाला बोलाय येत नाही ताई ताई का, बोला बोला <laughs> का? <laughs> आ, का, का, कस का आम्हाला आणि आमचं कुठंतरी बोलाय गेलं कि ह्या तुम्हाला भावना पोहोचल्या का ऐका कसा विषय माहित आहे का ह्या प्रस्थापिला का कसं झालंय कि कोणीतरी पोरग अरे माझे वय आता मी माझ्या वैयक्तिक उघड आलो तर मला असं घेवरून येते मी माझ्या आई वडिलाला एकटा आहे हे कसं म्हणलं इथे इथे एक माझा भाऊ आलता म्हणला मी मोर्चामध्ये होतो आणि माझं लग्न झालं आणि मी थांबलो <laughs> खरेच सांगू का अरे वागा तू लग्न केला तू थांबलास <laughs> पण ह्या मोर्चासाठी आणि ह्या इथल्या ह्या होणाऱ्या युद्धासाठी <laughs> हे पवन करावर अजीवन असाच मरल पण मायच्या सांगतो हे ना हे ना ओबीसी मध्ये आरक्षण भेटू देणार आर नाही <laughs> <laughs> आणि सांगतो ह्या ह्या लढ्यामध्ये जर पहिला जर बळी बळी कोणाचा गेला ना तर हे पवन करवरचा जाईल माहिती सांगतो एक इंच सुद्धा माग आटणार एक इंच सुद्धा आणि हे सगळ्या महाराष्ट्रांना बघितलंय अरे हे बारीक आहे पण माझं लक्ष माझं लक्ष सगळं सरकड होतं माझं लक्ष वरून फक्त मी एकच काम करीत करीत होतो की मला काय झालं झालं पण मया मया मला सरला काही झालं नाही पाहिजे ही माझी प्रामाणिक भूमिका होती अरे माझ्या घरचे मला फक्त फोन करून एवढं विचारतात जेवण केलंच हो का ह्याच्या पलीकड माझी आई सुद्धा मला काही विचारत नाही कारण माझ्या आईला माहित आहे माझं लेखरूप लक्ष्मी हाके केसोबत आहे त्याला काही होणार नाही मला तुम्हाला सांगायचंय आता मी काही जास्त बोलणार नाही का पण हे सांगतो तुम्ही सांगाल ते धोरण आणि म्हणताय ते तोरण तोडण्याची ताकद या उभी समाजामध्ये आणि मला तुम्हाला हे सांगायचंय तुम्ही उगा आता येऊ आणि कोणाला बसू नका आता डायरेक्ट आम्हाला मैदानामध्ये उतरू द्या जे होईल ते होईल रक्ताचा पाठ जरी व्हायला तरी हे उभी समाज माग हटणार नाही तुम्ही कोणाचा इनाद कराकडे माहिती आणि एक सांगतो मी जातीनं धनगार धनगर आहे धनगर आणि हे धनगर कधीच पाठीमाग हटत नाही काय अरे तुम्ही इतिहास काढून बघा एक मन आहे आधी लगीन कोंडाण्याचं आणि मग माझ्या रायबाच हे माझ्या शूरवी ताजी मालेस वाक्य आणि त्या छाव्याचा मी भी एक छावा आहे त्या रक्ताचा मी भी एक वारस आहे म्हणून तुम्हाला एक सांगतो तुम्ही अठरा पकड जाती जरी असताल तर तुमचा मोठा भाऊ हे धनगर आहे हे मोठा भाऊ तुमचं काम त्याच्यामुळे तुम्ही जे वस्तीमध्ये माझा कोळी सर सगळी नावं घेणार मी तेवढी नाव घेणार नाही पण सांगतो संरक्षण करण्याचं काम एक मोठा भाऊ म्हणून धनगर करील आणि मला सांगायचं मला एक तुम्हाला सांगायचं पाटील साहेब तुमच्यावर बोलण्या बोलण्या एवढा तोवर करवर मोठा नक्कीच नाही पण तुम्हाला कळकळीची विनंती आहे काय की तुम्ही सुद्धा आमच्या गावगाड्यातल्या गाड्यातल्या माझ्या गोरगरीब जनतेचा ओबीसी समाजाचा विचार करावा तुम्हाला जशी तुमच्या समाजाची काळजी आहे ना अरे बा आमच्या बी हाके सरला आमच्या समाजाची काळजी काळजी का, नसणार काय तुम तुम्ही तिथं नका काजू बदाम खाऊन काय करायचे घराले लोकांना माहित आहे पण ऐका मी तस काय म्हणणार नाही नसता अजून ते लगेच मया गोळी घेऊनच पण तेला काय माहित आहे हे बो हातात जीव घेऊन खरं बघायला गेलं तर त्याला पवनकर मला तेला एक सांगायचंय तुम्ही काय करा आता परमिनला जाण विचारा पवनकरवर काय अरे येडे हो तुमचे डोळे पांढरे होताल एवढं कुटाने करून बसलेला हे घडी आहे काय काय त्याच्यामुळं मधी काय आणि बाहेर काय मला काय फरक पडत नाही पण आता मी तुम्हाला एक सांगतो मी जाता जाता एवढं सांगतो की आपल्या ह्या वाघाला एकटं पडू देऊ नका कारण हे वाघ जर एकटा पडला ना तर तुमची आमची काही इज्जत राहणार नाही सर नेहमी सांगतात पवन कसं करायचं पाटील साहेब कसं करायचं सगळ्याला विचारतात आणि मग बा सर काय म्हणतात मला काय येणार नाही म्हणले पवन मी समाजासाठी घरदार सगळं सोडले म्हणले आणि आता एकटाच निघालो तर ते सर नेहमी सांगतात हम चलते चलते गे कारवा बनता गया पण सर तशी काही गरज पडणार नाही तुम्ही चलता चलताच कारवा तयार होणार आहे त्याच्यामुळे एकच सांगतो एकच पर्व एकच पर्व चला जय हिंद जय महाराष्ट्र जय ओबीसी